विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राला थेट जोडणाऱ्या नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला रेल्वे मंत्रालयाची मंजुरी मिळाली आहे. अकोला - रेल्वे स्टेशन येथे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे स्वागत माननीय प्रदेश सरचिटणीस तथा आमदार श्री रणधीरभाऊ सावरकर, खासदार श्री अनुपभाऊ धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या कार्यक्रमाला अकोला - रेल्वे स्थानकावर स्वागत व आभार मानण्यासाठी मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी, मंडळ पदाधिकारी, मोर्चा व सेल पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख व बूथ प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
पश्चिम विदर्भातले साधारणतः 55,000पेक्षा जास्ती लोक पुण्याला राहतात. अनेक वर्षापासून संजूभाऊ धोत्रे आपले तत्कालीन खासदार कार्यरत होते की नागपूर ते पुणा अतिजलद ट्रेन वाहतूक व्हावी. त्याची स्वप्नपूर्ती आज आपले विद्यमान खासदार अनुपजी धोत्रे यांनी करून दाखवलेली आहे. मी समस्त अकोला जिल्ह्यातील नागरिकांतर्फे, पश्चिम विदर्भातील तीन चारही जिल्ह्यातील नागरिकांतर्फे त्यांचे मनापासून आभार मानतो, शुभेच्छा देतो, अभिनंदनही करतो. सोफिस्टिकेट अशा पद्धतीची मेक इन इंडियामधली ही ट्रेन आहे वंदे भारत एक्सप्रेस. शॉकअप फार वेगळे आहेत आणि प्रचलित नियम जे असतात की दोन शहरामधलं वंदे भारतचं अंतर किती असलं पाहिजे, कारण की हे चेअर कार आहे, तरी अनुपनी त्याचे व्यक्तिगत संबंध आदरणीय वैष्णवजी आणि मोदीजीसोबत आपले खासदार अनुपजी धोत्रे यांचे व्यक्तिगत संबंधाचा कुठतरी सदुपयोग करून सगळ्यात लांब पल्ल्याची वंदे भारत ही आहे. तुम्हाला माहीत असेल, वंदे भारत ट्रेन ह्या 4-5 तासाच्या वरती नाही चालत, चेअर कार आहेत, परंतु 8-8.5 तासाची सगळ्यात लांब पल्ल्याची वंदे भारत ट्रेन नागपूर टू पुणे स्वप्नवत वाटणारं हे काम अनुपनी करून दाखवलं. मी अकोल्यातील नागरिकांनाही शुभेच्छा देतो, अनुपलाही शुभेच्छा देतो की असंच विकासाचं कार्य सतत ते बाबतीत कार्यरत राहतील, लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि दिवाळी किंवा सणाच्या सुदीच्या वेळेस नागरिकांना जे प्रचंड किंमत मोजून प्रायव्हेट ट्रॅव्हल्सनी इथं यावं लागत होतं, त्यापैकी बऱ्यापैकी त्याचा भार कमी होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.